पुण्यात सध्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण झाला आहे. पुण्यातील बंद सिग्नल आणि बंद असलेल्या यंत्रणा जबाबदार आहे. या वाहतूक कोंडीला वैतागून पुण्यातील आम आदमी पक्षाच्या वतीने अनोखं आंदोलन करण्यात आलंय. त्यांनी थेट पुण्यात सिग्नल यंत्रणेची पूजा करून या सिग्नलला हार वाहिले आणि घोषणाबाजी करण्यात आली. पुण्यातील शिवणे भागात आम आदमी पार्टीचे अनोखे आंदोलन केले. वारजे विभागाच्या आम आदमी पार्टीच्या वतीने या ठिकाणी वाहतूक कोंडीला जबाबदार असणारे व गेल्या पाच वर्षापासून बंद असणाऱ्या सिग्नल यंत्रणेचा पूजा करून निषेध करण्यात आला. या ठिकाणी रोज सकाळी आठ ते अकरा आणि सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत प्रचंड वाहतूक कोंडी होत असते. गेल्या पाच वर्षापूर्वी उभारण्यात आलेल्या या सिग्नल यंत्रणा जर चालू झाल्या तर या ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या कमी होईल, असे मत शहर उपाध्यक्ष निलेश वांजळे यांनी मांडले. या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी सिग्नल यंत्रणेला हार फुलं वाहिली आहेत.
मित्रांनो नमस्कार, मी निलेश वांजळे. अं, शिंदे पूल शिवणे या ठिकाणी आज आम्ही सगळे लोक आहोत. इथे काही आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आहेत, काही सामान्य नागरिक आहेत. या ठिकाणी आज अ, सिग्नलची पूजा केलेली आहे. का केली माहिती आहे का? कारण गेले पाच वर्ष झाले या चौकात लाखो रुपये खर्च करून बसवलेले सिग्नल हे बंद आहेत. या ठिकाणी दररोज सकाळी नऊ ते अकरा आणि संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेत भयानक ट्रॅफिक, वाहतूक कोंडी होती, तरी हे सिग्नल चालू केले जात नाही. बरं, हे सिग्नल जर चालूच नव्हते करायचे तर लाखो रुपये करामधून खर्च करून हे सिग्नल कशाला बसवले हे महानगरपालिकेने सांगावं. या चौकामध्ये झेब्रा क्रॉसिंग लाईन पाहिजे, काही ठिकाणी रिपेअरिंगचं काम चालू आहे ते लवकर व्हायला पाहिजे आणि हे सिग्नल हे लवकरात लवकर चालू व्हायला पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी वाहतूक कोंडी जी आहे ती येणाऱ्या काळात होणार नाही. यासाठी आयुक्त, त्यानंतर महानगरपालिकेचे जे पथ विभाग अधिकारी आहे, वाहतूक विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांनी याकडे लक्ष द्यावं अशी आमची त्यांना विनंती. धन्यवाद. सिग्नल चालू सिग्नल चालू.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play Store वर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.